आजच्या कृषी क्षेत्रातील मोठ्या बातम्या, शासनाच्या घोषणा, अनुदानातले बदल, खरेदी धोरणे आणि बाजारभावातील हालचाल सर्व काही तुम्ही पाहणार आहात या व्हिडिओच्या माध्यमातून. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, कर्जमाफी द्या, विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधक आक्रमक, कापसाच्या माळा गळ्यात घालून अनोखं आंदोलन. रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणासाठी जालना, बदनापूर आणि परतूर तालुक्यांमधील चोवीस गावातील जमीन व्यवहारांवर प्रतिबंध. तीन तालुक्यांमध्ये भूसंपादनासाठी प्रक्रिया सुरू. गोंदिया जिल्ह्यात शेतकरी लाभातून आठ हजार शेतकऱ्यांना डच्चू. पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी ई केवायसी नंतर काढण्यात आले नाव. कर्जदार शेतकऱ्यांची माहिती राज्य सरकारने मागवली. नाशिक जिल्हा बँकेसह इतर बँकेकडून माहिती संकलनाला सुरुवात. कृषी उत्पादने साठवण्यासाठी जळगाव जिल्ह्यात दोनशे सहा गोदाम उभारले जाणार. जिल्हा नियोजनाकडून बत्तीस पॉईंट शहाण्णव कोटी मंजूर. मनरेगाचा दहा लाख तर ग्रामपंचायतीचा पाच लाख रुपयांचा हिस्सा राहणार. मध्यस्थांची संख्या कमी होऊन शेतकऱ्यांचा निव्वळ नफा वाढेल. सोयाबीन खरेदी मर्यादेत वाढ, कृषी विभागाकडून वाढीव सुधारित उत्पादकता जाहीर. राज्यात सुरू असलेल्या हमीभाव खरेदीसाठी कापसापाठोपाठ आता सोयाबीनसाठीही कृषी विद्यापीठ कृषी विभागाने वाढीव सुधारित उत्पादकता जाहीर केली. हमीभावाने सोयाबीन खरेदीची हेक्टरी मर्यादा कमी असल्याने अनेक शेतकऱ्यांना सोयाबीन विक्रीत अडथळे येत होते. महाराष्ट्रात पीक नुकसानीची पाहणी करून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे, कृषी मंत्री शिवराज चव्हाण यांची संसदेत ग्वाही. चव्हाण म्हणाले की नुकसानीचे मूल्यांकन करताना क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट केले जाईल किंवा राज्याने हवामान आधारित pik vima योजना स्वीकारली असल्यास तिच्या निकषानुसार नियतीचे मूल्यांकन करून शेतकऱ्यांच्या खात्यात आर्थिक मदतीची रक्कम जमा केली जाईल. शाळा कॉलेज परिसरात गुटखा विक्रेत्यांना मोका लावणार, कायद्यामध्ये बदल करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. सिन्नर परिसरात शेतकऱ्यांना एस एम एस येईना, खरेदी केंद्र सुरू होईना, पणन मंत्र्यांच्या घोषणेला उलटले चोवीस दिवस. घोषणेच्या चोवीस दिवसानंतर देखील खरेदीसाठी बारदानाच उपलब्ध नसल्याने हमीभाव केंद्र सुरू करण्याला मुहूर्त सापडलेला नाही. त्यामुळे अडकलेल्या शेतकऱ्यांनी मिळेल त्या भावात सोयाबीनची विक्री केली. अहिल्यानगर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या भावात वाढ झाली. एक नंबर लाल कांद्याला प्रति क्विंटल एकवीसशे ते तीन हजार रुपयांचा भाव मिळाला. मका हमीभाव केंद्र तालुक्याबाहेर शेतकऱ्यांची फरफट. सिल्लोडपासून पस्तीस किलोमीटर अंतरावर केंद्र, शेतकऱ्याचा वेळ आणि मेहनत वाया जाते. अंत्योदय लाभार्थ्यांना स्वस्त दरात साखर, अमरावती जिल्ह्यातील दीड लाखांना लाभार्थ्यांना दिलासा. शासनाने डिसेंबर मे दोन हजार सव्वीस पर्यंत प्रति व्यक्ती एक किलो साखर वीस रुपये दराने देण्यास मंजुरी दिलेली आहे. स्वस्त दरात उपलब्ध होणाऱ्या या साखरेमुळे गरीब कुटुंबांना मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे. वर्धा जिल्ह्यात खुल्या बाजारात वाढली कापसाची आवक. जिल्ह्यात सीसीआयच्या जाचक अटींचा परिणाम, सात हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर.
गोंदिया जिल्ह्यात बनावट सातबाऱ्याच्या आधारे बोनस घोटाळा, शासनाच्या निधीचा कोट्यवधींचा अपहार, मुख्यमंत्र्यांकडे तक्रार. शासकीय जमिनीवर ओलीत शेती दाखवून स्वतःचे नाव दर्शवून व बँक खाते टाकून अनेक शेतकऱ्यांची शासनाची फसवणूक करत त्यावरील बोनस शासनाच्या निधीचा अपहार केल्याचा घोटाळा गोंदिया जिल्ह्यात उघड झालेला आहे. डाव्या उपकालव्याचे बांधकाम अद्यापही रखडले. लाखांदूर तालुक्यातील गावांना फटका, हजारो हेक्टर क्षेत्रावरील खरीप पिकांचे नुकसान. सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेतील विजेवर सूट, बसवावे लागणार स्मार्ट मीटर. प्रति युनिट ऐंशी पैशांपर्यंतची सवलत. स्मार्ट मीटरमध्ये प्रीपेड रिचार्जची देखील सोय. भविष्यात वीज बिल वसुलीची कटकट कायमची टाळण्यासाठी ग्राहकांना विजेसाठी रिचार्ज करावा लागणार. ग्रामीण भागाला सावकारांचा विळखा, राजाश्रय मिळत असल्यामुळे अनेक सावकार उन्मत्त. गावावर सावकारांचे वर्चस्व. काही सावकार तरुण मुलांना नादी लावण्यासाठी आपल्या हस्तकांचा वापर करतात. या मुलांना नाचगाणे, व्यसने आणि हॉटेलिंग यासाठी कर्ज दिलं जातं. तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या थकबाकीदार शेतकऱ्यांना कर्जमाफी. बँकांना माहिती तयार ठेवण्याच्या सूचना. सहकार विभागाकडून पोर्टल बनवण्याचे काम सुरू. राज्यातील एक कोटी तेहतीस लाख चव्वेचाळीस हजार दोनशे नऊ शेतकऱ्यांना बँकांनी पावणे तीन लाख कोटींचे कर्ज वाटप केले. त्यातील चोवीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांनी त्यांच्याकडील पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटी रुपयांचे कर्ज मुदतीत भरले नाही. घनसावंगी तालुक्यात एक पीक पाहणीच्या गोंधळात शेतकरी बेजार. आवलगाव बुद्रुकची जमीन खुर्द शिवारात शेतकरी त्रस्त. आधार कार्डसाठी कठोर पडताळणी, अठरा वर्षांवरील व्यक्तींना कार्ड देण्यासाठी कडक नियम. केंद्राने अठरा वर्षांवरील व्यक्तीचे आधार कार्ड काढण्यासाठी नवीन नियम कडक केलेले आहेत. त्यानुसार आधार नोंदणी केल्यानंतर त्या व्यक्तींना संबंधित तहसीलदार कार्यालयात जावे लागेल. तेथे कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर आधार कार्ड मिळणार आहे. भूम तालुक्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांची परवड, मदतीचे पॅकेज अद्याप कागदावरच. मनरेगातील तीन लाखाची मदत एकाही शेतकऱ्याच्या पदरात नाही. धक्कादायक बाब म्हणजे अनेक गावात अजूनही पंचनामा झालेला नाही. पंचनामा न झाल्यामुळे मदतीचा प्रश्न राहतच नाही. बिबट्याची दहशत. विधानसभेत सत्ताधारी विरोधी आमदारांकडून बिबटे आणि भटक्या श्वानांविषयी दोन स्वतंत्र लक्षवेधी. शेतकऱ्यांना वन्यजीवांपासून स्वसंरक्षणासाठी बंदुकांची परवानगी द्या, अशा प्रकारे सत्ताधारी तसेच विरोधी बाकांवरील आमदारांनी विधानसभेत मंगळवारी बिबटे आणि भटक्या श्वानांपासून होणाऱ्या त्रासावर आक्रमक भूमिका घेतली. महावितरणच्या सौर कृषी पंप विक्रमात जालन्याचा सिंहाचा वाटा. सौरपंप योजनेत जालन्याचा दुसरा क्रमांक. एक महिन्यात बसवले सात हजार पंप. नळगंगा वैनगंगाला केवळ मान्यताच, नदीजोड प्रकल्प. जमीन अधिग्रहणाविषयीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाला अप्राप्त.
जून ते ऑक्टोबर महिन्यातील अतिवृष्टी आणि अवकाळीची मदत मंजूर, शासन निर्णय जारी. राज्य सरकारने चार लाख सहा हजार चारशे तीस हेक्टर क्षेत्रावरील बाधित शेतपिकांसाठी चारशे ब्याऐंशी कोटी दहा लाख एकोणसत्तर हजार रुपयांच्या वितरणाला मंजुरी दिली. राज्य शासनाने याबाबतचा निर्णय सोमवारी मंगळवारी दिनांक नऊ रोजी जारी केला. देवळा येथे मका हमी भाव नोंदणीसाठी गर्दी, विलंब होत असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी, अतिरिक्त व्यवस्थेची मागणी होते. सोलापूर जिल्ह्यात खरडून गेलेल्या जमिनीसाठी अठ्ठावन्न कोटी, ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात सव्वा सोळा लाख शेतकऱ्यांसाठी सोळाशे सात कोटी मंजूर. शंभर कोटींची घोषणा होऊनही केळी विकास महामंडळ हवेतच. दोन वर्ष उलटूनही स्वर्गीय हरिभाऊ जावळे केळी विकास महामंडळाची स्थापना नाही. बनावट औषधांचा बाजार बेभाम, राज्याची तपासणी यंत्रणा कोमात. टॅल्कम पावडरचे अँटीबायोटिक्स, भेसळयुक्त ओ आर एस आणि विषारी कफ सिरप असे घातक प्रकार. सोयाबीन खरेदी केंद्रांवर जादा उत्पादन विकण्याची मुभा, कृषी विभागाचे निर्देश. शेतकऱ्यांना दिलासा, अडचण दूर होणार. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात रोहयोचे दोन लाख मजूर गायब, आता फेस ऑथेंटिकेशन. पाच लाखांपैकी एकोणसाठ पॉईंट शहाऐंशी टक्के मजुरांनीच केली केवायसी, त्यामुळे शासनाकडून प्रक्रिया सुरूच. फुलंब्री तालुक्यातील तेहतीस गावात शहाण्णव कामांसाठी मजुरांचा एकच सामूहिक फोटो अपलोड करून तब्बल पाच कोटी अठरा लाख रुपयांचे बिले उचलण्यात आल्याचा भांडाफोड. पुणे जिल्ह्यातील नारायणगाव परिसरात बिबट्याला पकडण्यात वन विभागच उदासीनता. पिंजरा लावल्यानंतर कर्मचारी पुन्हा फिरकेना, शिकारीसाठी शेतकऱ्यांनाच भुर्दंड. तुकडेबंदी शिथिल करणारे विधेयक विधानसभेत मंजूर, सातबारावर आता स्वतंत्र नाव लागणार. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक ठोका, शेअर करा आणि असे दैनंदिन शेतकरी बातम्या मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबा.